नमस्कार, इंग्लिश गुरुजी यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. निवडणुकीला जाणाऱ्या सर्व केंद्राध्यक्ष आणि केंद्र अधिकारी 1, 2, 3 या सगळ्यांचं या व्हिडिओमध्ये सर्वप्रथम मी स्वागत करतो. आपण त्या केंद्रावरती गेल्याच्यानंतर, मतदान संपल्याच्यानंतर आपल्याला फॉर्म नंबर 17 भरायचा असतो, जो की नोंदविलेल्या मतांचा हिशोब असतो. तो कसा भरायचा याविषयी संपूर्ण आपण माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण मतदान समाप्तीनंतर नोंदविलेल्या मतांचा हिशोब 17 क च्या भाग 1मध्ये तयार करणे आवश्यक आहे. हे केंद्राध्यक्षांना करायचं असतं. मतदान यंत्र क्लोज बटन दाबल्याच्या नंतर मतदान यंत्रात नोंदवलेल्या मतांची एकूण संख्या दिसेल. 17 क भाग 1च्या अनुक्रमांक 6मध्ये मतदानाचा आकडा लिहायचा असतो. आपण तो फॉर्म नंतर बघणार आहोत. अनुक्रमांक 1मध्ये मतदान केंद्रावरील एकूण मतदारांची संख्या लिहिताना चिन्हांकित मतदार यादीतील एकूण मतदार अधिक Election ड्युटी म्हणजे EDC या असल्यास ती संख्यासुद्धा आपल्याला यावर्षी या ठिकाणी लिहावयाची आहे. अनुक्रमांक 2मध्ये दुसऱ्या मतदान अधिकारीकडील मतदार नोंदवहीमधील नोंदवलेल्या मतदारांची संख्या लिहायची आहे. अनुक्रमांक 3मध्ये दुसऱ्या मतदान अधिकारीकडील मतदार नोंदवहीतील सेरा कॉलम तपासणी करून स्वतःहून मतदानास नकार दिलेल्या मतदारांची संख्या लिहायची आहे. तर अनुक्रमांक 4मध्ये केंद्राध्यक्ष यांनी मतदान करू देण्यास प्रतिबंध केलेल्या मतदारांची संख्या लिहायची आहे. त्याचबरोबर अनुक्रमांक 5मध्ये नियम 49 MA नुसार VVPAT आक्षेपाबाबत केलेल्या टेस्ट वोट, चाचणी मत जे आपण म्हणतो, व ज्या उमेदवाराला चाचणी मतदान केलेलं आहे त्याचा तपशील आपल्याला लिहायचा आहे. बघा, खालीलप्रमाणे आपल्याला फॉर्म भरायचा असतो. मतदान यंत्रात नोंदविण्यात आलेल्या मतांची संख्या अनुक्रमांक 6मध्ये, अनुक्रमांक 2मध्ये मतदार नोंदवही नमुना 17 अ अधिकारी 1कडे जी असती ती मध्ये नोंदविलेल्या एकूण मतदारांची संख्या, त्याचबरोबर त्याच्यातून वजा करायची मतदानास नकार दिलेल्या मतदारांची संख्या आणि त्यातून पुन्हा वजा करायची मतदानास मनाई केलेल्या मतदारांची संख्या, म्हणजे आपलं जे काही मतदान किती झालेलं आहे ते आपल्याला पुढीलप्रमाणे दिसेल. आपण प्रत्यक्षात तो फॉर्म बघूयात कशा पद्धतीने भरायचा ते. यानुसार बघा, हा फॉर्म असतो. लोकसभेची महाराष्ट्र, त्याच्यानंतर मतदारसंघाचं नाव 15 हिंगोली, मतदार केंद्राचा क्रमांक, मतदान केंद्राचा क्रमांक व नाव 11 चिमेगाव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिमेगाव, खोली क्रमांक 1. त्याच्यानंतर नियंत्रण युनिटचा क्रमांक इथे काल्पनिक दिलेला आहे, तो आपण पाहून लिहू शकता. मतदान युनिटचा नंबर म्हणजे VVPATचा नंबर असेल तोही काल्पनिक दिलेला आहे. आता मतदान केंद्रावरील एकूण संख्या जी आहे 605, ती कशी आहे? 603 प्रत्यक्षात असलेली संख्या आणि EDCची संख्या 2, म्हणजे Election ड्युटीवर असलेल्या कर्मचाऱ्यांची संख्या 2, अशी एकूण 605 झालेली आहे. आता प्रत्यक्षात मतदान किती झालं तुमच्या 17 एनुसार 280. आणि त्यानंतर मग कुठलं मतदानाला नकार दिला आहे का कोणी? नाही. त्याच्यानंतर परवानगी नाकारली आहे का? नाही. त्याच्यानंतर जर अशा पद्धतीने काही झालेले असेल तर आपल्याला त्याच्यातून वजावट करायची असते एकूण झालेल्या मतदानातून.
नियम नंबर 5नुसार चाचणी मतदान झालेलं आहे का? या ठिकाणी 0 आहे. जर झालेलं असेल तरच खाली अनुक्रमांक द्यायचे, उमेदवार यादीचा नाव, उमेदवाराचं नाव द्यायचं आणि मतांची संख्या द्यायची. इथं झालेलं नाही म्हणून आपण निरंक लिहिलेले बघा मित्रांनो. आता या ठिकाणी पुढे आपण बघूयात की नियम क्रमांक 6 जो काही आहे, मतदान यंत्रानुसार नोंदवण्यात आलेल्या एकूण मतांची संख्या आपण आधी लिहिलं होतं की 280 आहे. त्याच्यानंतर अशी काही बाब आहे का, कुणाला नकार दिलेला आहे, कोणी मतदान करायचं नाही म्हटलेलं आहे, कुणाला रिजेक्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, या सगळ्या गोष्टीचा आपण ताळमेळ केलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला मेळ बसतो काय, या ठिकाणी लिहायचे होय मेळ बसतोय. आता या ठिकाणी नंतर 49 नुसार या ठिकाणी प्रदत्त मतपत्रिका किती दिलेली असतील, साधारणपणे आपल्याला 10 दिलेले असतील. त्याचे क्रमांक लिहायचे बघा, इथे काल्पनिक क्रमांक लिहिलेला आहे AB001 ते AB0010 आणि त्यानंतर परत केलेले क्रमांक जे आहेत आपण परत AB00, AB001 ते AB0010 अशा पद्धतीने लिहायचे आहेत. यानंतर पुढे बघा कागदी मोहरांचा हिशोब आपल्याला लिहायचा असतो. एकूण कागदी मोहरा 3 दिलेले असतील. इथे काल्पनिक नंबर लिहिलेला आहे BD0011 ते 13. आता इथे काही वापरलेले आहेत का, एक आपण वापरत असतो, इथे लिहिलेले बघा BD0011 आणि परत केलेले आहेत का, तर इथे आपण परत केलेल्या 2 लिहिलेले आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला जर खराब झालेल्या काही कागदी मोहरा असतील आपण इथं 0 लिहिलं आहे आणि लिहिलेल्या खराब झालेल्याच असतील तर तिथं आपल्याला क्रमांक टाकायचे, अन्यथा निरंक टाकायचे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी दिनांक टाकायचा आहे, तुमचं ठिकाण टाकायचं आहे केंद्र मतदार केंद्राचं आणि तुमची स्वाक्षरी करायची आहे आणि तुमचा मतदार केंद्र क्रमांक लिहायचा. अशा पद्धतीने आपल्याला 17 C diary आपल्याला भरून अद्ययावत करायची आहे आणि आपल्याला व्यवस्थितरित्या आपलं मतदान संपवायचं आहे. धन्यवाद. आपल्या Election ड्युटीसाठी आपल्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.